तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, कार्तिक शुक्ल पक्षातील द्वितीया तिथी ज्या दिवशी त्या दिवशी भाऊबीज, तर दिवाळीनंतर 2 दिवसांनी येत असते. बघा, उद्या 23 ऑक्टोबर रोजी भाऊबीज आहे. मग आपल्याला शुभ मुहूर्त, आता बघा काही ठिकाणी मुहूर्त बघतात, काही ठिकाणी मुहूर्त बघत नाहीत. तर 12 वाजून 5 मिनिटांपासून ते 2 वाजून 54 मिनिटांपर्यंत हा जो वेळ आहे तो आपल्या भावाला टीका लावण्यासाठी, ओवाळण्यासाठी अत्यंत शुभ मुहूर्त आहे. आता बघा, असं काहीच नाही की शुभ वेळ हा पूर्ण दिवसच शुभ आहे. आता भाऊबीज या दिवशी बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो. अगदी प्रत्येकच जण बघा भाऊबीजेची अगदी आतुरतेने वाट बघत असतात. कार्तिक शुक्ल द्वितीया या दिवशी यमद्वितीया म्हणून प्रसिद्ध आहे. यालाच भाऊबीज असे म्हणतात. भाऊ बहिणीच्या प्रेमाचा हा दिवस. या दिवशी बहीण आपल्या भावास आपल्या घरी बोलावते, त्याला मंगल स्नान घालते, गोड गोड पदार्थ करून जेवायस वाढते, त्याला ओवाळते. भाऊ तिला वस्त्र अलंकार किंवा पैसे म्हणून ओवाळणी घालतो. तर या दिवशी यम आपली बहीण यमुना हिच्या घरी जेवायस जातो, म्हणून या दिवसाचे स्मरण म्हणून या दिवसाला यमद्वितीया असे नाव मिळाले आणि भाऊबीज देखील असते. मग आपण भाऊबीज संबंधित एक आपली कथा देखील आहे, ती देखील जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी बघा, आपल्याला हे जे औक्षणाचं ताट करायचं आहे भाऊबीजेचं, त्यामध्ये एक महत्त्वाची वस्तू ठेवायची आहे, त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, अनेक जणांना प्रश्न पडतो की आम्हाला भाऊ नाही, मग आम्ही काय करावं. बघा, अशा वेळेस काय करा, नक्कीच आपले जे गुरु मानलेले असतात तर तुम्ही आपल्या गुरूंना नक्कीच औक्षण करून एक श्रीफळ आणि करदोडा हा आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतात. किंवा मग बघा, रक्ताच्या नात्यापेक्षाही मानलेले नाते खूप म्हणजे आजकाल तर खूप एकमेकांसाठी वेळेला उभे राहतात, करतात, मानतात. मग तुम्ही असं जरी कोणालाही एक जणाला बोलून समजा ओवाळलं, औक्षण केलं तरी देखील चालेल. आता बघा, आपल्याला हे औक्षणाचं ताट करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्याला एक कणकेचा दिवा आणि मुटके करायचे आहेत. मग या कणकेच्या दिवेमध्ये आपल्याला 2 लांब वाती आणि तूप घालायचं नाही बघा. आणि आता हे ओवाळताना जे ताट घ्यायचं आहे ना, ते आपल्याला तांब्याचं ताट घ्यायचं आहे, स्टीलचं वगैरे ताट घेऊ नका. त्यामध्ये बघा असतील तर फुलांच्या पाकळ्या, अगोदर आपण हे केलेले दिवे ठेवा, कणकेचा दिवा, 2 मुटके, त्यानंतर गंध, अक्षदा, साखर असेल तर पेढा ठेवा, सोन्याचं नाणं घ्यायचं एक किंवा अंगठी घ्या, किंवा मग नसेल सोन्याचा दागिना तर तुम्ही 1 रुपयाचं नाणं घ्या.
आता एक पाट टाकायचा, पाटावरती आसन द्यायचं आणि आपल्या भावाला बसवायचं, डोक्यात टोपी घालायला लावायची आणि त्यानंतर आपल्याला औक्षण करून घ्यायचं आहे. आता औक्षण करत असताना बघा, अगोदर गंध लावायच्या, अखंड अक्षता लावायच्या आणि त्यानंतर आपल्याला सोनं जे आहे ते कपाळी लावायचं असतं. का तर तुझ्या जीवन देखील या सोन्यासारखं होऊ दे, तुझं आयुष्य देखील सोन्यासारखं असू दे, असं आपल्याला म्हणजे त्यातून असा अर्थ निघतो आपल्या हिंदू धर्मामध्ये. तसेच ही जी मुटके आहेत आपल्याला ओवाळून घेतल्यानंतर अगोदर त्याच्या कपाळी लावायचे, खांद्याला लावायचे, गुडघ्याला लावायचे आणि हे आपल्याला ओवाळून बाजूला ठेवून द्यायचे असते हे मुटके. आता ओवाळताना ताट खाली ठेवू नका. जेव्हा आपल्याला हे दोन मुटके दोन्ही हातात घ्यायचे त्यावेळेस भावाच्या हातात ताट द्या आणि तुम्ही ते मुटके ओवाळून बाजूला ठेवा. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या भावाचं औक्षण करायचं आहे. आता बघा, करदुडा देतात, काही ठिकाणी लाल करदुडा देतात, काही ठिकाणी काळा करदुडा देतात. आता जो बहिणीने करदुडा दिलेला आहे बघा, तो कमरेला बांधायचा असतो भावाने आणि बांधतातच, ही पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे. मग बघा, करदुडा देताना निस्ता करदुडा देऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीफळ आपल्याला द्यायचं आहे त्या करदुड्यासोबत. श्रीफळ आणि करदुडा आपल्या भावाला द्यायचा आहे. आता हे श्रीफळ दिल्याला मग लगेच प्रश्न पडतो, काय करायचं आता? करदुडा तर कमरेला बांधणार, मग श्रीफळाचं काय करायचं? अगदी भावाचं म्हणजे आपल्या माहेरच्यांनी ते नारळ फोडून सगळ्यांनी खाल्लं तरी देखील चालेल, कारण की श्रीफळ हे कोणत्या पूजेमध्ये नाही आणि त्याच्यामध्ये किती तत्व आहेत आणि किती सकारात्मकता आहे, म्हणून ते नारळ फोडून आपण लगेच कुटुंबातील सर्वांनी खाल्लं तरी देखील चालेल. आता या दिवशी यमद्वितीया देखील असते. मग या दिवशी आपण ज्याप्रमाणे धनुत्रयोदशीच्या दिवशी यमासाठी एक दिवा लावला होता, त्याचप्रमाणे आपण आपल्या भावासाठी देखील एक दिवा, अगदी तुम्ही माहेरी असाल तरी देखील तो दिवा लावू शकतात की बाबा आपण प्रार्थना करू शकतो की बाबा माझ्या भावाला कधी असा अकाली मृत्यू येऊ देऊ नको, अशी आपल्याला यमदेवाकडे प्रार्थना करायची असते. तो देखील आता जेव्हा आपल्याला तो दिवा यमद्वितीयासाठी जो दिवा लावायचा आहे तो देखील दिवा लावताना तुम्हाला सांगते, त्या गव्हाच्या पिठामध्ये मीठ टाकायचं नाही, हळद टाकायची आणि दिवा बनवायचा आहे. जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत चालू राहू द्या. दुसऱ्या दिवशी हा दिवा गाईला खाऊ घालू नका, अगदी कचऱ्यामध्ये टाका किंवा एखाद्या झाडाखाली ठेवा, किडे मुंग्या पक्षी नक्कीच खाऊन जातील. आता बघा, एक कथा आहे, मी ती तुम्हाला कथा सांगण्याचा प्रयत्न करत आहे. एक दिवस यमाने आपल्या दूतांना आज्ञा केली, ज्याला आजवर कोणीही शिवी दिली नाही अशा माणसाला घेऊन या. यमाचे दूत अशा माणसाला शोध करीत निघाले. एका बहिणीला ही बातमी कळली. तिच्या भावाला आजपर्यंत कोणीही शिवी दिली नव्हती हे तिला माहीत होते. आता आपल्या भावाचे रक्षण केले पाहिजे म्हणून त्याला शिव्या देत ती रस्त्याने फिरू लागली व त्याच्या घरी गेली. हिला बहुतेक वेड लागले आहे असे माहेरच्या माणसांना वाटले. मग तिने खरा प्रकार सांगितला. सर्वांना आनंद झाला. आपले प्राण बहिणीने वाचविले म्हणून भावाने बहिणीला ओवाळणी घातली. तो दिवस होता कार्तिक शुक्ल द्वितीया, म्हणून या दिवसाला यमद्वितीया किंवा भाऊबीज असे म्हणतात. भावा बहिणीने एकमेकांची आठवण ठेवावी, विचारपूस करावी, एकमेकांवर प्रेम करावे यासाठी हा सण. बहिणीकडे जावे, तिला वस्त्र अलंकार द्यावेत व तिच्या घरी भोजन करावे. सक्की बहीण नसली तरी एखाद्या मानलेल्या बहिणीकडे जेवावे. बहिणीला भाऊ नसेल तर तिने चंद्राला ओवाळावे. या दिवशी यमुनेत स्नान करणे पुण्यकारक मानले जाते.
त्यानिमित्त यात्राही भरते. या दिवशी यमुनेबरोबर यमाचीही पूजा करतात. असा हा भावा बहिणीच्या प्रेमाचा सण म्हणजेच भाऊबीज. ज्याप्रमाणे बघा प्रत्येक बहीण रक्षाबंधनाची आतुरतेने वाट बघते, त्याचप्रमाणे आपण भाऊबीजेची देखील आतुरतेने वाट बघतो. आपल्याला जरी जाणं नाही झालं तरी बघा आपण आपल्या घरी आपल्या भावाला एक फोन केला तर भाऊ नक्कीच येईल आणि आपण औक्षण करू शकतो. कारण की हा दिवस तुम्ही कथा ऐकल्यावर तुमच्या नक्कीच लक्षात येईल की हा दिवस किती महत्त्वाचा आहे एकमेकांसाठी, भावासाठीही आणि बहिणीसाठीही. तर अशा प्रकारे बघा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भाऊबीजेबद्दलचं शुभमुहूर्त आणि थोडक्यात माहिती, कथा जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.